भारतात दरवर्षी सडन कार्डियाक अरेस्टमुळे 15 लाखाहून अधिक लोक आपला जीव गमावतात. CPR द्वारे वेळेवर हस्तक्षेप केल्यास आपल्याला मृत्यूचे येणारे संकट टाळता येऊ शकते. काही वेळा तर आपल्याला माहीतच नसते की हार्ट अटॅक आहे की कार्डियाक अरेस्ट आहे. दोघांमधला फरक आपल्या लक्षात येत नाही. यावेळी प्रॉपर माहिती असणे गरजेचे आहे. म्हणूनच आता घाबरण्याचे काही कारण नाही, कारण भारत सरकारने आणले आपले पहिले CPR केंद्रित ॲप. आरोग्य सेवेत हे एक महत्वाचे पाऊल मानले जाते. हे ॲप सुलभ ऑडिओ आणि व्हिडिओ संकेतांसह हार्ट अटॅक आहे की sudden cardiac arrest आहे हे समजण्यास मदत करेल. अशा धोकेदायक परिस्थितीत CPR कसा द्यावा आणि काय करावे याची सूचना या ॲपद्वारे मिळेल. ॲम्ब्युलन्ससाठी वन टच कॉलची सुविधा देखील या ॲपमध्ये उपलब्ध आहे. काही वेळा आपल्या मोबाईलचे इंटरनेट चालत नाही, पण हे ॲप इंटरनेट चालत नसताना सुद्धा आपल्याला गाईड करू शकते. रिवाइव्ह हार्ट फाउंडेशनचे संस्थापक टीम सदस्य डॉक्टर यश लोखंडवाला, डॉक्टर ब्रायन पिंटो, डॉक्टर आदित्य कपूर, डॉक्टर मंजू सिन्हा आणि डॉक्टर किंजल गोयल यांच्या नेतृत्वाखाली व्हिस्टासद्वारे हे REVIVECPR app विकसित केले गेले आहे.